नमस्कार, मी नितीन गणापुरे, DYSP Jalgaon शहर. मुस्लिम बांधवांची ईद ए मिलाद निमित्त आज दिनांक 8/9/2025 रोजी मिरवणूक जळगाव शहरामध्ये सुरू होती. मिरवणूक नेरी नाक्याला पोहोचल्यानंतर एक दारू पिलेली व्यक्ती अचानकपणे मिरवणुकीत घुसून काहीतरी बडबडत होती. पोलिसांनी तात्काळ त्या दारू पिलेल्या व्यक्तीला ताब्यात घेतलेले आहे. त्याचबरोबर मुस्लिम बांधवांना समजावून सांगून मिरवणूक पुढे शांततेने मार्गस्थ करण्यात आली. परंतु समाज माध्यमावर काही अशा अफवा पसरवत आहेत की सदर मिरवणुकीमध्ये दगडफेक झालेली आहे, दुकान फुटलेलं आहे. तर अशी कुठलीही घटना त्या ठिकाणी घडलेली नाही. माझे शांतताप्रिय जळगावकरांना आव्हान आहे की अशा कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नये. असे जर कोणी अफवा पसरवत असेल तर तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनशी संपर्क करावा किंवा डायल 112ला कॉल करून माहिती द्यावी. धन्यवाद.